का चालू होईल बघितलं काम.
तर मित्रांनो, निघालोय आता आपण गोठणे दोनिवडे या गावामधून. आता थेट चाललोय राजापूरच्या दिशेने. तिकडे गेलो, सगळ्या नातेवाईकांना भेटलो. काल ज्या आत्या आलेल्या त्यांच्या घरी गेलो होतो. छान जेवण होतं, गणपतीच्या पाया पडलो दोन्ही घरात. सुंदर असं गाव होतं. जेवायला बसलो आणि जेवणामध्ये आज पहिल्यांदा मी वडे खाल्ले, तेही काकडीचे. मी पहिला जेवायला बसलेलो, त्याच्यानंतर मला बी दिसली वड्यांमध्ये. नंतर कळलं की काकडीचे वडे होते ते आणि खूप छान होते, चविष्ट. जेवणामध्ये छोलेची भाजी, बटाट्याची भाजी, काकडीचे वडे, वरण भात, श्रीखंड, हा अळूवडी, असं स्वादिष्ट जेवण होतं.
काय आता तोंडाला पाणी आणणार माझ्या.
पोट भरून जेवलोय आणि आता मला सुस्ती येते म्हणून मी आता चष्मा घातलाय.
चार वडापाव सर नाही सांगितलं त्याच्यामध्ये.
<laughs> अरे नका, ते सिक्रेट आहे.
ऊन आलं असं ऊन पाहिजे.
चार वडापाव ऑलरेडी आपण CNG gas पण. हे बघा नदी, आता याच रोडच्या पॅरलल वाहते ती अर्जुना नदी राजापूर पर्यंत आहे. तर मस्तपैकी जेवण झालं, आता मला सुस्ती येते म्हणून गॉगल घात. तर आता आता आपण जाणार आहोत कुठे? आडिवरे गावात, जे आपण पहिल्यांदा जाणार होतो ते आता जातोय आडिवरे पावस या मार्गाने. हे बघा, राजापूर 5, शिळतीर आणि हंगरकरवाडी. कोणती? हातनकरवाडी. Okay okay, sorry. हा बघा वाघ. पुढे भेटूया, तोपर्यंत मी आता एक झोप काढतो. पॉवर नाही गरज आहे मला. आता मी चक्कर येऊन पडेन. आता मला उचलशील ना चक्कर आलं तर?
अरे बापरे.
बाई, इथे उतरायला आहे पाण्यात.
जाऊया. खोल आहे इथे.
हा.
ए बाय बाय बाय, आरामात आरामात बाय.
आणि कसं हे भोवऱ्याचं पाणी आहे ना,
हा, कसलं?
भोवरा भोवरा होतो तो खेचून घेत आतमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
हे पोहण्यासारखं पाणी
पण ज्याला पोहायला येतं ना तो पण भोवऱ्याला अडकतो.
मला येते पवायला.
हा वरतून काय हायवे गेला काय मुंबई गोवा?
हायवे. हा,
आणि हा मुंबई गोवा जुना पूल. भाई ते रिस्क किती आहे पण. हे बघा,
नाही नाही, मजबूत आहे तो.
ते नाही बोलत आहे, हा हे बोलते कॉर्नरला थोडी पण गाडी गेली तर.
वराड पूर्ण
लग्नाचा वराड गेलेला.
150-125 माणसं गेलेले आहेत.
बापरे.
म्हणजे पडलेला.
दादा खालती खालती
हा जुना मुंबई गोवा हायवे.
खालती खालती. हा जुना, हा नवीन.
तो नवीन ते गेले.
हे काळ्या दगडांचं आहे ना, काळ्या दगडांचं आहे ते.
इथे पण खोल असेल ना? इथे नाही असेल खोल.
हे पोहण्यासारखं पाणी नाही सगळं हे वरचं खोल बघ खाली खूप खोल आहे.
हे खोल नसेल ना पण एवढं. मित्रांनो, पहिल्यांदा तुमचा स्वप्नील येतोय राजापूरला. ओके, तर मित्रांनो आलोय आपण आपलं राजापूर, राजापूर स्टँड. कुठे?
हा, हे पाण्यात स्टँड आहे पुढे.
कोणतं? खरंच की काय मस्करी करते
हा, दाखवतो तुला पुढे.
पुढे आहे, पुढे आहे, पुढे आहे.
आमची?
तिथे पुढे स्टँडच आहे नदीमध्ये.
नदीमध्ये दादा आपली मजा घेतात वाटतं.
हा, नाही नाही, स्टँड आहे वरती, डेपो आहे.
पुढे आहे, पुढे.
तिथून टर्न मारणार ना ते स्टँड.
आठवण करा, केक घ्यायचा आहे. केक केक जाताना.
कधी लेफ्टला की राईटला?
पुढे गेले की आता लेफ्ट मारायचा आपण.
हे स्टँड आहे.
हेच खालचं स्टँड आहे.
हे हे ना.
हे खाली पुढे स्टँड आहे.
इकडे जायचं वर.
हा, खाली वरती जायचं आपल्याला.
इकडे ना.
हा.
हे राजापूर डेपो आहे का?
हा, डेपो, डेपो नाही, स्टँड, वरती डेपो आहे.
हा,
Bus stand.
पाहिजे.
हा.
Left right.
Left की राईट?
लेफ्ट का राईट?
राईट असणार.
मंदिर इकडे आहे. हाय बाबा.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत राजापूर तालुक्यातील आडिवरे या गावामध्ये. येथील श्री महाकाली देवीच्या मंदिरात. हे स्थळ रत्नागिरीपासून 34 आणि राजापूरपासून 28 किलोमीटर अंतरावर आहे. सगळेजण आता दर्शनाला गेलेत, मी पण जातोय. मी आता इथे ड्रायव्हरसाठी ड्रिंक घेतले. श्री महालक्ष्मी देवस्थान आडिवरे. हे का दादा?
Thank you, thank you. सामान नाही भेटलं आपलं?
नाही, सामान विचारलं नाही, विसरलो. मित्रांनो, कोल्हापूरच्या अंबाबाई सारखंच या देवीलाही तेवढंच महत्व दिलं जातं. श्री महालक्ष्मी देवस्थान आडिवरे. तर आता आपण दर्शन घेणार आहोत. जरा ड्रिंक घेतो, थोडा सिप मारतो. इथे जर तुम्हाला दिसतंय ना, प्रवासी मार्ग निवारा आडिवरे वाडापेठ, म्हणजे इथे बस स्टॉप आहे. I think हे मार्केट असावं. आणि आता मला शोधायला लागेल की ही लोक गेलेत कुठे दर्शनाला. इथूनच आपल्याला ताईकडे पण जायचंय, गाडी इथेच लावायची चालतच. श्री महाकाली रिक्षा संघटना आडिवरे. आम्ही येताना ना इथे नदी पाहिलेली, ती नदी बघूया. ही बघा.
दादा, मंदिरात जायला पुढून आहे का?
हा, इकडून पण आहे, तिकडून पण आहे.
तिथून पण आहे का? अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. Kokan म्हटलं की आठवतो निसर्गाचा गंध, हिरवीगार झाडी, माड व नारळाची झुलणारी बनं आणि देवदेवतांनी नटलेली मंदिरे. त्याच कोकणातील राजापूर तालुक्यात वसलेलं एक प्राचीन आणि प्रसिद्ध देवस्थान म्हणजे श्री महाकाली देवी मंदिर. मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. मी एका प्रवेशद्वारातून आत गेलो आणि थेट पोचलो मंदिरातील व्यासपीठाजवळ. तेथेच असलेल्या स्टँडजवळ मी शूज काढले आणि मग हळूहळू मंदिराचा परिसर पाहू लागलो. हा आहे पूर्ण मंदिराचा परिसर. इथे स्टेज आहे आणि आता आपण जातो दर्शनाला. हातपाय धुवून दर्शन घ्या. इथे हातपाय धुवायला आहे. मी तुम्हाला शोधतोय.
पाणी घे.
पकड पंकज.
विहिरीतलं पाणी आहे.
थोडं पुढे गेल्यावर मुख्य प्रवेशद्वार दिसलं, पण मंदिरात प्रवेश करण्याआधी परंपरेप्रमाणे हातपाय धुवून स्वच्छतेचं पालन करणं आवश्यक असतं. तेथील विहिरीतून पाणी काढण्याची एक खास कोकणी पद्धत आहे, लाट. लाट वापरून पाणी वर आणलं जातं.
अरे, कशाला पाणी काढताय? काका, अरे तुला पैसे होते तर देवा जावायचं.
हा, वाव, छान केलं. अशा प्रकारे आपण हातपाय धुतले दादा, देवीचं दर्शन करणार आहोत. पाहिलं की कसं काढण्याने आपण पाणी काढलं, हे बघा.
आतमध्ये करायला येणार ना तुला व्हिडिओ.
तर आता आपण दर्शन घेऊया. ही आहे विहीर आणि ते दोघं कुठे आहेत? आतमध्ये गेलो. पाणी काढल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून मी मंदिरामध्ये प्रवेश केला. त्यावेळी गणेशोत्सव असल्यामुळे गाभाऱ्यामध्ये स्थापन केलेल्या गणपती बाप्पांचं सुंदर दर्शन झालं. मंदिराच्या भिंतीवर देवीच्या विविध रूपांची छायाचित्रे आहेत. प्रत्येक रूपात ती अधिकच तेजस्वी भासत होती. आता आम्ही पोचलो मंदिराच्या मुख्य आतील गाभाऱ्यात. दर्शनासाठी मोठी रांग होती, पण ती वाटही भक्तिभावानं ओथंबलेली होती. गाभाऱ्यातील लाकडी नक्षीकाम पाहून थक्क व्हायला होतं. सुंदर कोरीवकाम, जुन्या काळाची साक्ष देणारं ते नक्षीकाम. श्री महाकालीची मूर्ती काळ्या दगडातील असून चतुर्भुज स्वरूपात आहे. ती दक्षिणमुखी आहे. गळ्यात माळा, मस्तकावर पंचमुखी मुकुट आणि हातात डमरू, त्रिशूळ, तलवार आणि पंचपात्र आहे. पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी देवीला नारळाचं दूध आणि तेल लावून स्नान घालण्याची प्रथा आजही पाळली जाते.
नवरात्रीत येथे मोठा उत्सव साजरा होतो. तब्बल 9 दिवसांची यात्रा आणि शेवटी विजयादशमीचा जल्लोष. त्या काळात देवीला विविध वस्त्र, दागदागिने आणि अलंकारांनी सजवलं जातं. या मंदिर परिसरात श्री योगेश्वरी, श्री महालक्ष्मी, श्री महाकाली, श्री महासरस्वती आणि श्री रवळनाथ अशी 5 देवतांची मंदिरे आहेत. या संपूर्ण क्षेत्राला महाकाली पंचायतन असं म्हणतात. इथं दर्शन घेण्याची एक प्रथा आहे. प्रथम नगरेश्वराचं दर्शन, नंतर महालक्ष्मी, रवळनाथ आणि शेवटी श्री महाकाली व महासरस्वतीचं दर्शन. कोकणातील इतर देवालयांप्रमाणेच हे मंदिरही कौलारू आहे. मंदिराचा परिसर अत्यंत स्वच्छ, सुंदर आणि शांत आहे. महाकालीची मूर्ती तर पाहत राहावी अशी आकर्षक, प्रभावी आणि भक्तिभाव जागवणारी आहे. म्हणूनच ही देवी नवसाला पावणारी म्हणून प्रसिद्ध आहे. मंदिराबद्दल एक जुनी दंतकथा आहे. सुमारे 1200 वर्षापूर्वी भंडारी कोळी समाज वेत्ते या गावात मासेमारीसाठी गेला असता त्याचं जाळं समुद्रात अडलं. बरेच प्रयत्न करूनही जाळं वर आलं नाही. तेव्हा त्यांनी जलदेवतेची प्रार्थना केली. त्याच रात्री त्यापैकी एकाला स्वप्नात देवी महाकालीने दृष्टांत दिला, मी महाकाली आहे, मला वर काढ आणि माझी स्थापना कर. दुसऱ्या दिवशी जाळं ओढल्यावर त्यांना काळ्या पाषाणातील देवीची मूर्ती सापडली आणि त्यांनी ती आडिवरे गावातील वाडापेठ येथे स्थापित केली. इसवी सन 1113 मध्ये शिलाहार वंशातील भोजराजाच्या दानपात्रात या गावाचा उल्लेख अट्टविरे असा आढळतो. म्हणजे हे गाव त्या काळातच अस्तित्वात होतं. शके 1250 म्हणजे इसवी सन 1324 मध्ये या महापीठाची स्थापना झाली होती आणि अशी मान्यता आहे की आद्य शंकराचार्यांनी ती केली होती. इतकंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज, कान्होजी आंग्रे आणि समर्थ रामदास स्वामी यांनी या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेतल्याचे पुरावेही सापडतात. देवीचं दर्शन घेतल्यानंतर मी आणि पंकज गेलो जवळच असलेल्या आडिवरेतील गणपती विसर्जन स्थळाकडे. महाकाली देवीचं दर्शन झालंय. सुंदर अशी मूर्ती गाभाऱ्यात बसवली होती. वडापावला गर्दी बघ. पण आतमध्ये गेलो ना तेव्हा मंदिराच्या वरच्या बाजूला जे कोरीव काम केलंय ना ते खूप छान वाटत होते. नदी आहे की काय?
नाही, पाणी आहे तिथे.
इथून पण एंट्री आहे ना एक भेट द्या. तर आता आम्ही थोडं चालत जातोय पुढे धबधबा बघायला. जास्त लांब नाही ना रे.
मला पण नाही नाही ते अजून एवढा इतकं आलेलं नाही.
ना बघितला तू? इथे होता. आणि ही आहेत आडिवरेतली कोकणी घरं प्रॉपर अशी जुन्यातली. <laughs> हे आणखी एक मंदिर, आम्ही येताना इथून आलेलो या साईडने, राजापूर.
अरे स्वप्नील बोलतोय मी. काय म्हणतो, ते आले गाडीमध्ये?
नाही बोलली मी विचारून येते.
कोण कोण आलं? तेवढेच आले ना. आम्ही इथे धबधबा बघायला आलोय, जरा 10 मिनिटं लागतील, त्यांना सांगा पुढच्या साईडला आलोय. हा चल. हा पोरींनो कुठे चाललात?
बोलली पाय भिजला पण प्रांजली हा बोले.
ओ मुलींनो, बाळांनो कुठे चाललात? हा धबधबा बघायला. तुमचं हेच गाव?
हो.
अरे वा, मग तुम्ही रोज जाता धबधब्यात?
हा येतो ना.
अरे वा, काय नाव तुमचं?
देवांशी.
आणि
सृष्टी.
हॅलो, बाय.
हाय.
<laughs> आलोय आपण.
चाफ्यात आहे ते बुडबुडीत आहे.
सिद्धू,
मस्त.
वा एक नंबर. दादा नाव काय आहे प्लेसचं?
हे वज्राव, वज्राव, वजर.
हे स्थळाचं नाव वज्राव.
हा वज्राव म्हणजे गणपती बुडवतो आम्ही.
इकडे गणपती बुडवता का?
ह्याच्या बुडवतो, ह्याच्या आतमध्ये गणपती आतमध्ये खोल.
त्याच्यात मध्ये खोल असेल हे? बारामाही पाणी असतं की?
हा असतो का थोडा उन्हाळ्यात थोडं पाणी आटतो असा.
ते गेलेत तिकडे, मग ते असं क्रॉस करून जातात.
घर आहे त्यांचं तिकडं. आता पाणी येत आहे ना पावसात तिकडून जातो वरून.
पण रिस्की आहे खूप.
फुल भरत असेल ना पाणी इथं?
हा रिस्की आहे. हा आम्ही करतो पोरं संध्याकाळी सवाई पकडले.
हे पूर्ण शैवाळ बिवाळ म्हणजे डायरेक्ट खाली. जबरदस्त वाटतं यार, खतरनाक.
पाणी काल पक्षी तर केवढा दिसत होता. काल इथून लोक फोटो काढत होते.
हा हो, काल खूप होता
पाऊस भरपूर पडला होता ना, पाणी मग असं सर्व इकडे वर पण पाणी होता ना ते.
तिथपर्यंत.
हा सकपात
काय नाव तुमचं? सकपाळ का? इकडेच का?
ऐकतेच आम्ही.
इथे आपल्यासोबत सकपाळ काका आहेत, त्यांनी सांगितलं की इथे गणपती विसर्जन केलं जातं आणि बऱ्यापैकी पाणी आता कमी आहे. ऍक्च्युली काल जास्त पाऊस झालेला, त्यामुळे पूर्ण वाहत होता तुडुंब वरून धबधबा. आम्ही पण इथून आलो आणि पाहिलं की काहीतरी दिसलं, मला चला जाऊया, मग दर्शन केलं आणि आलो इथे.
हा कुठे तुम्ही?
आम्ही आलो आता देवद्यातून, देवदे.
देवदे.
हा आहोत मुंबईचे, गावी आलो.
हा
तर असं काही सुंदर हे प्लेस आहे. स्थळाचं नाव आहे वजर. कसं वाटलं पंकज, पहिल्यांदा आला?
पहिल्यांदा झालोय.
खोल नाही ना ते, तरी किती फूट असेल?
आतमध्ये खोल आहे. अरे आम्ही एवढं जातो आतमध्ये गणपती बुडवतो.
एवढंच एवढं म्हणजे पूर्ण ठेवला जातो का?
हे पहिलं म्हणजे हे आता पाण्याने तुटलाय सगळं.
अच्छा अच्छा.
हा बरं पावसाची हे इथे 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 शेवाळ आहे.
जातो का खाली? दाखव राहा इथे उभा राहा आणि वाडी एक फोटो काढतो.
हा
हे तर मित्रांनो, देवीचं दर्शन घेऊन आता पुढे जातोय सिद्धेशच्या ताईंना भेटायला. आडिवरे गावातच आहे, पण खूप आतमध्ये आहे. ही शिडी आहे, इथून काही वाट आहे आणि पूर्ण उतार आहे. पहा शिड्यांवर पण आता शैवाळ जमलंय. टेक्नो मारशील भाई, <laughs> त्याच्यावर चढूच नको, मातीतून चढा. सिद्धेशच्या बाबांना आता आपण गाडीतच ठेवलंय आणि निखिल भाऊला.
कॅमेरा जाईल सोबत.
आणि वहिनींचे स्ट्रगल बघा.
बोल.
आपण एक्सपर्ट आहे इसमें भाई, फक्त कधी पडेल सांगता येत नाही. पूर्ण शेवा आहे यार. हाय बाय, कुठे चालली, कुठे चालली तू?
फिरायला.
फिरायला दप्तर घेऊन? हो, काळोखच पडणार आहे. मित्रांनो, एकदम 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 जंगलात आलो. खूप सारी गावं मी पण पाहिली, आडवाटेतली, रस्त्यावरची, सिटीमधली, आडगाव. हे गाव तर खूपच जंगलामध्ये आहे, खूप. हे आपल्या समोर आहे कोकमाचं झाड आणि ही फुलं कोणती आहेत? अरे वा.
मग आता कधी बनवणार बेत कधी आहे?
संध्याकाळचा.
गणपतीत चालतं.
आमच्या सर्व चालतं.
ही पण एक प्रथा आहे.
आता गौरीला आपण देतोच ना, चिकन असतात ना.
बरोबर.
इथे कोणती खाडी मिळाली?
ते काय ना जवळच
यांच्याकडे समुद्र जवळ ना ते.
घरीच आहेत मग.
खाली जवळ.
पियायला दे, खायला नको दे.
का प्यायला नको?
भजन बिजन करतात ना ते.
हा, तू वाजवतो पेटी?
ती पेटी. पेटी ना.
नाही वाजवत, वाजवली ना.
नाही, शिकलेच नाही.
एकदम कोकणातलं जुनं घर.
शूटिंग.
ते ह्या तर सुरपेशने काम केलं ना कुठे ते.
तर महाकालीचं मंदिर.
हा महाकाळीचा दुसरं एक बांधला बोलतात भावाजी.
मस्त.
कशाला सुरुवात?
कशाला म्हणजे इथेच बसणार आहेस?
ती बोलते मी राहणार आहे ते.
हो. बाबा ठेवलं थोडीच तो वरती तिकडे बसून बाबांना.
पण याला असं कटवडा का बोलतात?
ते रस्सा असणे असतो ना,
आपला वडा सांबार असतो
रस्स्यामध्ये वडा टाकून
वडा सांबार कसा असतो
तसा.
इथे टर्मिनलला गेलेला.
मेंदूवडा कसा असतो?
हा, तसंच.
तिखट तिखट असतो.
वडा
वडा ते का नुसतं रस्सा येते.
हो देते.
मला नको आहे.
नको.
पहिल्यांदा ऐकलं असं.
आमच्या दोघं खातो.
मग वडे घ्या. चटणी.
घेतो.
हं.
बुळबुळीत नाही
आता ते महालक्ष्मी मंदिर होतं ना महाकाली, तिथे पण असंच होतं.
हा हा, त्याच्याने पाणी करा.
मग नळ वगैरे आहे की इथून
नळ पण आहे.
ह्याला खाली कसं सोडायचं?
अच्छा, हे आहे का असं? हो हो. ए, ए, ए.
ये! चला पाय धुवा,
प्यायचं की फक्त धुवायचं?
प्यायचं हे प्यायचं आहे आणि नळाला.
प्यायचं पण
हा, हे प्यायचं आहे विहिरीवर.
घे पायावर घे.
घे.
तशीच ठेव बोललो पाहिजे त्यांना.
तर मित्रांनो आलेलो सिद्धूच्या ताईंना भेट द्यायला, भेट दिली, गणपतीचे आशीर्वाद घेतले, थोडा नाश्ता केला. नाश्त्यामध्ये मस्त कटवडे होते, कटवडे आणि सांबार. आणि आता वाजलेच 6 आणि 6 वाजता चाललोय आम्ही तळं बघायला. आणि वाट बघा कशी आहे,
आमचं ते नळाचं पाणी आहे ना, हे बाग आहे नारळाची.
हे सगळं जंगल आहे की बाग आहे? म्हणजे अशी बाग, बाग आहे.
आमची पण खाली बाग आहे तिथे.
बाग आहे,
नारळाची बाग आहे.
वाट पण किती छान आहे ना.
हम्म.
आणि हे नळाचं पाणी आमच्या इथे येतं ना, ते ही विहीर आहे.
हा. ही विहीर, अच्छा.
इथे ही मोठी आहे.
किती टाइम येतं पाणी? कसं टाइम?
सकाळी एक तास असतो
विहीर कुठे आहे? अच्छा अच्छा, मोठी आहे विहीर.
इथे आतमध्ये. ती मोठी.
अरे बापरे,
मित्रांनो तळ्यावर जातोय आणि ही वाट बघा, तिथून मस्तपैकी छान चालत आलो. दुतर्फा पाणी होतं, शेत होतं आणि आता इथे आतमध्ये आलोय. रिअल Kokan. ही वाट बघा तुम्ही आणि तुम्हीच ठरवा ह्याला काय म्हणायचं. मी काय बोलत नाही, फक्त फील करा. हा आणखी एक वाढ आलाय.
ते आंघोळ केली असते.
हा ना, इथे कधी येऊया मुक्कामाला.
बघूया ताई कधी येते.
हे कोणत्या वाडीत आलो? गावात, गाव वाडीवरच आहे ना, गुरववाडी.
हे गुरववाडी म्हणून. हे सप्तेश्वर मंदिर आहे.
देवा, सप्तेश्वर मंदिर.
सप्तेश्वर
जाऊ देतील आतमध्ये?
जाऊ देतात, ते पण बुळबुळीत झाले भरपूर आतमध्ये.
हा हो ना.
जाऊ देतात.
हळू हळू.
रे
चौथी वेळा.
मित्रांनो आज खास करून हे टी शर्ट घातलंय मी बघ.
चौथी
नशीब लागतं कोकणात जन्म घेऊ.
घेऊ घेऊ.
आडगावातून कुठेतरी चालत आता आपण रोडला आलोय. ताई म्हणते अजून 500 किलोमीटर जायचंय. संयुक्त ग्रामपंचायत कोंडसर. हे सगळे पोहून आले वाटतं. गावातली इमेजिका. तर मित्रांनो, 2 करोड वर्ष चालल्याच्या नंतर आता पोहोचलो आम्ही तलावाजवळ.
तो छोटा आहे का?
हे सुंदर असं तलाव, कोंडसर या गावातील हे तलाव आणि गावातली सगळी पोरं इथे पोहायला आली आहेत. हे पायल.
जोडी.
मित्रांनो, गावी असलो की हीच मजा असते. तलावात पोहण्याची, विहिरीवर, नदीवर पोहायला जायची, आंबे काढायची, फणस काढायची, काजू, खेकड्यांना जायचं.
हे फक्त गणपतीसाठी.
मग गणपती पण इथं
तेच होतं.
अच्छा, ते डिवाइड का केलंय
ते गणपती ठेवायचं तिथे.
तिकडे फक्त? अच्छा, ठेवण्यासाठी.
हा, म्हणजे विसर्जन करतो ना, ते छोटा आहे तिकडे, भंडारा टाकतो तिथे.
इथे की दोन्ही साईडला होता? अच्छा, Okay okay. हे 12 माही चालू असतं ताई? पाणी असतं?
पाणी असतं पण नंतर मग ते
खाली जातं थोडं, पातळी खाली जाते.
मासे बघ आहेत त्याच्यामध्ये, ते बघ आहेत मासे छोटे छोटे आहेत बघ. ते बघ इथे, हे बघ इकडे,
हो, छोटे छोटे.
त्याला घे खाली.
अच्छा, तिथून मारतोय.
येतो त्याला त्याला.
जबरदस्त. टाक बाबू, अशी गोलांडी मार ना, फ्लिप. आम्हाला पोहताच येत नाही.
हो.
<laughs> तुम्ही नाही पोहत मुंबईलाच?
नाही नाही, आम्ही पण नाही. हो, मुंबईला. खास आपण याच्यासाठीच इकडे आलो.
हा
हो, माझ्या मुलाला आवड, 2 वर्षापासून बघतोय ना तो सगळं.
हा, तुमचा मुलगा?
नाही, आता तो गेला ना खालून.
अच्छा, हा.
हा, तो 2 वर्षापासून बघतोय, तर त्याला मग इकडची आवडच झाली. मग कधी आलो तर मला इकडून फेरी मारूनच जायचं.
पोहणं नाही म्हणताय, किती असेल खोल?
तरी पण नाही, 15-16च्या वरती असणार, 15.
बापरे, ते पोहणं म्हणजे मला घाबरीच सुटते. <laughs> तिथं पोरं एकदम आरामात पोहत आहेत.
तर मित्रांनो वाजले आता 6:30, आपण तलाव बघून झाले, आता पाऊस पडायला लागला, आता आपण घरी जातोय.
चल जाऊया.
ही पोरं होती, नाव काय दादा?
गौरांग, भावेश आणि तुझं पार पार.
गौरांग, भावेश आणि पार्थने काय उड्या मारल्यात. 1 2 3 चल शेवटची उडी. यू एक नंबर. चला
चल गौरांग ये.
ओके, भारी होतं रे सगळं भाई, इथे मिस केलं आपण. म्हणजे आपल्याला ना यायला पाहिजे होतं सकाळी, सकाळी आलो धमाल गेली असती ना इथे.
चौकास आहे रे बोलू. धमाल केली असते.
जबरदस्त.
ते बुलबुडीत आहे चौकात.
हा त्याचा बुळबुळीत आहे, हाय तोच रोड आहे. आता आम्ही जातो व्यवस्थित, अंधार होत आलाय, आपल्याला घरी पण जायचं, तर भेटू. चला.
कुठली गाडी कुठे आणलाय तिने?
Swapnil,
मामाच्या गाडी कुठली आणली? Bike आणले?
Swapnil NIL SWAP
Bike वर.
S
WAP.
पायाला पण द्या.
या ना.
घेऊन ठेव, घेऊन ठेव आपल्याला.
हा हा.
पंकू
हा.
चला.
या.
बाय.
टाटा. चला काका, भेटू कधीतरी. वसई ना?
बस ना सरळ. ए चल पायल.
थांब, ती राहिली, तिला घे आतमध्ये.
अरे तिला काय राहू दे तिला.
पाटे
बाय
बाय. गौरांग कुठे गेला?
बाय ताई, बाय काव्या, बाय भाऊजी,
बाबा दरवाजा उघडा आहे.
बाय.
बाय. हो नक्की
हो नक्की तुम्ही या भाईंदरला एकदा.
येतात, आल्या ते दोनदा.
हा
त्या काकी भाईंदरवाला हे विंडो खाली कर.
अरे हा, आपल्या भाईंदरच्या शिर्डीनगरवाल्या. येतो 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 परत.
आता कधी येशील?
हा जरा घाई घाई मध्ये झालं सर्व.
काय तू आणि ये मग कधी
कुठं?
येतो येतो नक्की येतो.
ये आले ना की लगेच
आपल्या इथे राहता?
शिर्डीनगरवाल्या.
फोन केलं की ये मग.
हा
चला
या
हा अरे
येतो, भेटतो. हे पप्पा,
बायको पण दाखव.
या, काळजी घ्या.
या या या.
ही बायको.
तिथेच आहेत ना तुम्ही भाईंदर?
हा तिथेच राहतो. हा भेटू.
या घरी भाईंदरला.
हा हिच्याबरोबर
हा या या.
चल म्हणत
सावकाश जावा.
चला बाय Family.
चल गाऊया.
चला येतो.
चला.
हा या या या.
अरे इथे आपण टर्न बघितला, तिथे वॉटरफॉल बघायला आलोय. येतोय का? अरे छान आहे, मी आणि पंकज आहे, म्हणजे चांगला स्पॉट आहे म्हणून बोललो.
बॅग नाही आणली
नाही.
माझी बॅग.